Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी रस्त्यावर अतिक्रमण, प्रशासन शांत;आत्मदहनाचा इशारा, पत्रकार मुरली राठोड चर्चेत. तालुक्यातील महाडुंगी गावातील सामान्य नागरिकांच्या मूलभूत सुविधांपैकी एक असलेल्या सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण होऊनही स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करत असल्याची गंभीर बाब महाडुंगी येथे समोर आली आहे. ग्रामपंचायतचा अतिक्रमण रस्ता मोकळा करून द्या, अशी शासनाला मुरली राठोड यांनी मागणी केली आहे. मागणी मान्य करा, अन्यथा पत्रकार मुरली राठोड हे आत्मदहन करणार, याची जबाबदारी शासनाची राहील, असा इशारा त्यांनी निवेदनात दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी, यवतमाळ.
रामप्रकाश राठोड, राहणार माळुंगी, तालुका आणि जिल्हा यवतमाळ. माझे शेजारी नामे करमसिंग दुलसिंग चव्हाण याने येण्याजाण्याचा सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण केले आहे. मी 3 वर्षापासून पूर्ण रीतसर कारवाई केली आहे, तरीसुद्धा मला आजपर्यंत रस्ता मोकळा करून दिला नाही. म्हणून मी प्रशासनाला वैतागून 15/8/2025 रोजी पंचायत समिती येथे आत्मदहन करणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.